थोडं नागर माडी का बाई?
<laughs> वरूनच खायचं काम.
वरूनच खायचं काम आहे. हा?
हो.
कोणीकडे जायचं नाही, यायचं नाही.
मग काय करा?
मस्त की उगं.
राहायचं एका कोपऱ्यात पडून जाय तिकडं.
हो.
<laughs>
शेजार?
शेजारच गेला आमचा. आता दुसरा नवीन कोण येते की?
येतं?
हं.
बरं.
आता कोण नाही सध्या.
नाही.
पोरी होत्या ते 12वीच्या.
हां, हां.
ते गेले आता, त्याचे पेपर आता हात.
असं.
गेल्या मग ते. असं झालं. आता दुसरं कोणी आलं तर ठेवतात. पोऱ्याचं आलं तर ठेवतात.
हो. अरे रामा, काय बा, काय बा.
डायरेक्ट गावाकूनच आले की कसं?
हो.
गावाकूनच आले.
गावाकून आल्या डायरेक्ट.
नाही, इकडे गेलते का माझा म्हणालो.
नाही गेले, इकून जाऊ का म्हणली.
हं, हं.
आलती मोठी म्हणती?
नाही, ते आलेच नाही.
आमच्या आधी आल्या तर.
ते दवाखाना करतील ना.
दवाखाना करतात ते आता. माळवा आणलंय तुला.
काय आणलंय?
मेथीची भाजी, पालकची भाजी.
अरे राव, मोतीची मेथीची भाजी रोजच खालो मी तर.
रोजच खायले.
कालही आवडलं.
कालही पाठवली होती.
नाही.
म्हणजे कालही केली ना आजही केली. आत्ता केली, आज सकाळी केली ती.
बरं झालं, रोजच खायला मग.
परवा दिवशी खाल्ली. मला आवडते बी म्हणा. होय की नव?
डड आहे नुसतं.
त्याला जरा सोड्यानं घासावं की.
घासत नाही, घास का?
घास, घास जरा ते पांढरं त्याच्यात भरलेलं आहे ना.
तू सोडा कुठं आहे?
इकडंच आहे, बाहेरच आहे जर घासणी आहे ना.
सोड्यानं धुईना जराशी. जेवण करून केस विचारली.
हा, जेवण बिवण झालं. आणि
म्हणजे केस विचारली.
आता बाहेर जा, ते पंचायत समितीला जायचं आहे मला बी. ते ऑपरेटर त्यानं फोन केला ते योगेश भैयानं.
हां.
ते दिव्यांगाचं ऑनलाईन करायचं आहे म्हणे.
हां, हां.
कागदपत्र असतील तेवढे सगळे घेऊन या म्हणे.
असं. मग दूर असलं तर कसं जाणं होते?
पंचायत समितीला इथं जवळच आहे.
हो, जवळ, दूर.
तहसील जवळ. तहसील जवळ नाही, अलीकडंच की.
हो. हां.
इथं कुठं की आहे. आता दिवस आहे म्हणलं एवढं.
हो, हाय, पण इथं टायमाला जावं लागणार का बाई?
जावं लागते.
हो ना, टायमाला तर जावं लागते.
तिथं आल्यावर कॉल करा म्हणे.
हां, असं.
योगेश भैया काय कवाय राहते, येतच राहते की.
हो.
योगेश.
बरं आहे, सामान ठेवायला बी.
हो, बघ असं आहे.
बानाबाई राहिलेली एवढीच आहे बाई खोली.
हो, कुठं राहिली?
त्या नाही घ्या मध्ये.
हा.
राहिली ती एवढीच आहे.
हो.
ते तरी तुला ठेवायला आणि कसा लागणार आहे. वरचा वर तर ते नाव नाही करू. पाणी पियाला कुठून घेते?
ते बोरचं.
वर.
बोरचं आपण घरी बी पिता, बोरचंच म्हणलं जाते.
हो. हो ना मग.
ते वर आणि नाही ते ना गेलं ते हे वालं, फिल्टरवालं.
हा.
वर एवढ्या मध्ये येऊन वर यावं लागते म्हणून म्हणलं जाय मग तिकडं, आम्ही का सैवरच पिता.
हो.
टेन्शन नाही.
हो ना मग.
हो काय तर.
थोडं आपलं वाण्या बामणाच्या हो काही. सगळं वरीच आहे जनावर.
सर्व आहे वरे म्हणून काय वाटणार.
हो काय.
खाली जायची गरजच नाही. काय काम असेल तरच खाली जायचं.
हो.
दुकानला काय संपलं, दुकान इथंच आहे.
आहे.
यायचंच दुकान नाही का?
बरोबर.
बघली नाही?
नाही माहित.
शटर लावून आहे की गेटच्या अलीकडेच शटर आहे.
हो, मात्र आता तेवढं काय माहिती यायचं तुम्हाला.
हम्म हम्म.
आणून द्या म्हणलं काही तर आणून नाही दिली.
आणून नाही द्या म्हणलं तर देतात मात्र आपण म्हण ना जाता तेवढंच.
हो.
म्हणतात का गो, खाली वरूनच आवाज दे म्हणतात काही आणायचं, पण जातात तेवढंच जायचं.
हो.